श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, स्वामी प्रकट दिन. चैत्र शुक्ल द्वितीयाच्या दिवशी स्वामी प्रकट दिन आपण साजरा करतो. आपण आता साजरा करू लागलो, परंतु सर्वप्रथम हा दिन कोणी साजरा केला तर त्याविषयी थोडीशी आपण माहिती घेऊ. अक्कलकोटमध्ये स्वामी महाराज असताना समकालीन मुंबईमध्ये हरिभाऊ खोत नावाचे एक कोकणातून एक ग्रस्त आले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आजोबा पंजोबांना जागिरी दिली होती, परंतु त्यांची जागिरी आणि श्रीमंती असताना सुद्धा त्यांना असं वाटायला लागलं की त्यांनी काहीतरी नोकरी करावी. त्या निमित्ते त्या निमित्ताने ते मुंबईमध्ये आले. मुंबईमध्ये आल्यानंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये त्यांना नोकरी सुद्धा मिळाली. विवाह झाला, एक मुलगी झाली, सुखसंपन्न त्यांचं आयुष्य चाललं होतं. पण त्यांना असं वाटलं की आता आपण अजून काहीतरी पैसे मिळवण्यासाठी काहीतरी करावं, म्हणून त्यांनी त्यांचे दोन मित्र त्यांना घेऊन एक उद्योगधंदा व्यवसाय सुरू केला. त्या उद्योगधंदा व्यवसायामध्ये नुकसान झालं. एवढं नुकसान झालं की त्यांना कर्ज झालं. मग कर्ज झाल्यानंतर त्यांनी मुंबईमधून अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांना नवस केला आणि त्या नवसामध्ये असं सांगितलं की जर आम्ही कर्जमुक्त झालो तर आम्ही तुमच्याकडे येऊ. आणि तसंच झालं, चमत्कार झाला. त्यांनी पुन्हा त्याच धंद्यामध्ये त्यांना नफा झाला. एवढा नफा झाला की सर्व कर्जही फिटलं. कर्ज भेटून सुद्धा खूप पैसे त्यांच्याकडे जमा झाले. शेवटी ते पैसे घेऊन नवस फेडण्यासाठी हे तिघे मित्र अक्कलकोटला गेले. स्वामी महाराज तिथे बसले होते. स्वामी महाराजांच्या चरणी तिथे पैसे ठेवले. स्वामी महाराजांनी काही पैसे घेतले नाहीत, परंतु इशाऱ्याने सांगितलं पायावरती हात ठेवून. मग तिथले जे सेवेकरी होते त्यांनी इशाऱ्याने सांगितले ते त्याची खूण त्या तिघांना सांगितले की स्वामी महाराज असं सांगतायत की त्यांच्या पायी चांदीच्या पादुका बनवून आणा. त्यानंतर ते मुंबईला आले, त्यांनी चांदीच्या पादुका बनवल्या. त्या चांदीच्या पादुका घेऊन स्वामी महाराजांकडे घेऊन गेले आणि त्यावेळेला अतिउल्हासाने हरिभाऊ खोत म्हणजे श्री स्वामी सूत तिथे गेल्यानंतर ते अतिशय महत्वाकांक्षी होते. त्यामुळे त्यांना असं वाटायला लागलं की मी आता कर्जमुक्त झालोय स्वामींच्या कृपेने, मग आता मला माझ्या संसारामध्ये सुख शांती आणि समाधान लाभावं, म्हणून आता स्वामींना काहीतरी मागावं. म्हणून स्वामींना मागण्यासाठी ते उभे राहिले. उभे राहिले तर स्वामी महाराज म्हणाले, तुला संन्यास घ्यावा लागेल, तुला यातलं काहीही मिळणार नाही. हे स्वामी महाराज मनातून जाणायचे काय तुम्हाला पाहिजे ते. मग स्वामी सूत महाराज रडायला लागले, म्हणाले महाराज मी तर संसारिक गोष्टी मागण्यासाठी आलेलो आहे, त्यातच माझं मन रमत आहे, मला सुख शांती आणि समाधान त्यातच मिळते, तर तुम्ही मला हे संन्यास घ्यायला का सांगता? स्वामी महाराज म्हणाले रडतोयस काय वेड्या, इकडे ये. आणि त्याला स्वतःकडे बोलवून घेतलं म्हणजे स्वामी सूत महाराजांना, आणि स्वतःच्या मांडीवर बसवलं. स्वामी समर्थ महाराज धिप्पाडच्या धिप्पाड होते आणि स्वामी सूत महाराज उंचीलाही कमी होते आणि असे बारीक होते. उजव्या मांडीवरती त्यांना बसवलं आणि सांगितलं की रडतोस काय, माझ्या पोटाला हात लाव. मग स्वामींच्या पोटाला हात लावला आणि मग स्वामी सुतांना मागचे अनेक जन्म आठवले. विजयसिंग बालक होते ते त्यांना आठवलं आणि ते बालक रोज गणपतीच्या पारावरती जाऊन मंदिरासमोर जाऊन गोटे खेळायचं आणि ते गोटे खेळता खेळता रोज ते स्वतः जिंकायचे. एक दिवशी ते चिडले आणि गणपतीला म्हणाले, काय रे बाबा गणपती बाप्पा, रोज मीच खेळतो आणि मीच जिंकतो, आता स्वतः समक्ष तू ये. मग त्यावेळेला गडगड आवाज झाला आणि धरणी दुभंगून त्यातून आठ वर्षाचं एक बालक प्रकट झालं. धरती दुभंगून आठ वर्षाचं दिगंबर अवस्थेमध्ये एक बालक प्रकट झालं, समवयीन बालक, म्हणजे जसे विजयसिंग नावाचे जे बालक होते त्याच वयाचं एक बालक आलं. ते बालकच दिबंग दिगंबर अवस्थेतलं म्हणजे श्री स्वामी महाराज. तर स्वामी महाराज त्यावेळेला प्रकटले आणि त्यावेळेला मी स्वतः तिथे होतो असं जेव्हा स्वामी सूत महाराजांना कळलं तेव्हा मात्र ते स्वतःला विसरून गेले आणि स्वामीमय झाले. आणि त्यानंतर मग संसारिक अट्टहास त्यांनी सोडला आणि मग कपनी झोळी स्वामी महाराजांनी त्यांना दिली आणि ती कपनी झोळी घेऊन मुंबईला आले. आणि मुंबईला आल्यानंतर सर्वात प्रथम त्यांनी काम काय केलं तर स्वतःच्या बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढलं आणि भिरकावून दिलं, तिला पांढरी साडी नेसायला दिली, घर विकलं, स्वतःच्या संसाराचा नाश केला आणि मग ते स्वामीमय झाले आणि स्वामी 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 करत राहिले. अकरा दिवस स्वामींनी त्यांनी दिलेल्या पादुका चांदीच्या पायात घातल्या होत्या, कोणालाही दिल्या नव्हत्या, त्याच चांदीच्या पादुका पुन्हा स्वामी सूत महाराजांना दिल्या आणि ह्या माझ्या आत्मलिंग पादुका आहेत, याचं रक्षण कर असं म्हणाले. आणि मग स्वामी सूत महाराज मुंबईत आले आणि त्यांना आदेश दिला की सागर किनारी किल्ले बांधून राहा, म्हणजेच समुद्राच्या किनारी म्हणजेच मुंबई आणि कोकणपट्टा या ठिकाणी सगळीकडे आपला प्रचार आणि प्रसार करा. अशा पद्धतीने स्वामी सुतांना आज्ञा केली आणि स्वामी सुतांनी हे सर्व लिहून ठेवलं आणि लिहून ठेवल्यानंतर स्वामी महाराजांकडे गेले तेव्हा स्वामी महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि हे सगळं सत्य आहे अशी शिक्कामोर्तब केला की स्वामी सूत सांगतोय हे सगळं खरं आहे.
आणि हे केळकर बुवानी त्यांच्या बखरीमध्ये लिहून ठेवलं, म्हणून ते आता आपल्याला कळतं. सर्वप्रथम जेव्हा स्वामी सूत महाराज रुसून अक्कलकोटहून मुंबईला आले तेव्हा सर्वप्रथम पहिल्याच वर्षी स्वामी सूत महाराजांनी, स्वामी महाराज जिवंत असताना स्वामी महाराज जायच्या आधी पाच वर्ष स्वामी सूत महाराजांनी स्वामी महाराजांचा प्रकट दिन सोहळा सुरू केला आणि मग तिथून सोहळा सुरू करायची पद्धत निर्माण झाली. परंतु त्या काळात स्वामी सूत महाराजांना खूप त्रास देऊ लागले लोक की तुला कसं माहिती, तुला कोणी सांगितलंय. परंतु केळकर महाराजांनी लिहून ठेवलं होतं, त्यामुळे ते आपल्याला सगळ्यांना मिळालेलं आहे आणि स्वामी समर्थ महाराजांनी स्वतः त्यांना आशीर्वाद दिला. अशा पद्धतीनं स्वामी प्रकट दिनाची सुरुवात झाली आणि तिथून मग स्वामी सूत महाराजांचं कार्य पुढे सुरू झालं. स्वामी सूत महाराजांचे चमत्कार सुद्धा आहेत आणि स्वामी महाराजांचे तर आहेतच आहेत. स्वामी महाराजांनी प्रत्यक्षदर्शी चमत्कार फार कमी केलेले आहेत, परंतु आपल्याला माहिती असेल, आपल्याला माहिती आहे बऱ्यापैकी स्वामी महाराजांनी सुद्धा चमत्कार केलेले आहेत, परंतु त्यांनी माणसं घडवली, शिष्य घडवले आणि त्या शिष्यांकडून मोठी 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 कामं करून घेतली. स्वामी महाराजांनी वाटलं असतं तर त्यांनी स्वतः बरेच मठ निर्माण केले असते, त्यांना वाटलं असतं तर बरंच काही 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 निर्माण केलं असतं, पण स्वामींकडे बघितल्यानंतर स्वामींच्या अंगावर ना शस्त्र आहे ना वस्त्र आहे, त्यामुळे स्वामींना कशाचीच गरज नव्हती, स्वतःचं देहभान सुद्धा नव्हतं, अगदी लहान बालकाप्रमाणे स्वामी वावरायचे. आणि त्याच पद्धतीनं स्वामी सूत सुद्धा स्वामीमय झाल्यामुळे स्वामी सूत सुद्धा पुन्हा लहान बालकासारखेच वावरायला लागले. त्याची कहाणी मागच्या वर्षाच्या स्वामी प्रकट दिनी आपण दिलेली आहे. स्वामी महाराज जेव्हा नृसिंह सरस्वतीच्या अवतारामध्ये होते तेव्हा समाराधना केली. समाराधना म्हणजे प्रत्येकाने आपलं मुठभर तांदूळ आणावं, ते एकत्रित करावं आणि त्याचा महाप्रसाद बनवावा आणि ते समान सर्वांनी वाटून घ्यावा, त्याला समाराधना असं म्हणतात. म्हणून एक दत्त जयंती आणि स्वामी प्रकट दिन हे दोन कार्यक्रम असे आहेत की इथे एक एक लाख रुपये या दिवशी अन्नदानासाठी देण्यास तयार आहे, परंतु आपण त्यांना अगदी आदराने सांगतो की दुसरी कुठली तरी सेवा घ्या. या दोन कार्यक्रम मात्र सर्व स्वामी सेवक मिळून करणार आहेत. आणि आपल्याला खोटं वाटेल की दोनशे, पाचशे, चारशे, दोन हजार, तीन हजार असे करून साठ ते सत्तर हजार रुपयाचा इथला खर्च सर्व भागतो, कारण हा कार्यक्रम मोठा आहे आणि कोणतीही कमतरता न भासता होते. आज थोडीशी आपल्याला गैरसोय झालेली आहे, लाईट गेलेली आहे, आपल्याला गरम होत आहे फार, तरीही आपण बसलेला आहात. ही स्वामींची मोठी कृपा आहे आणि स्वामी आपली परीक्षा घेत असतात. आज आपणच इथे का जमलेलो आहोत याच्या पाठीमागे सुद्धा काहीतरी कारण आहे, कारण स्वामींची आपल्यावरती कृपा आहे. एवढे लोकांना नाही येता आलं किंवा लाईट नाही म्हणून पळून गेले किंवा इथे काम लागतंय म्हणून पळून गेले, बरंच असं काही काही घडलेलं आहे. आपणच काय इथे आहे तर आपण स्वामींशी हार्टली रिलेटेड झालेलो आहे, आपण स्वामींशी एकरूप झालेलो आहे, म्हणून स्वामींनी आपल्याला इथे बसवून ठेवलेलं आहे. आपल्याला या शरीरामध्ये कैद करून ठेवलेलं आहे, हे लक्षात ठेवा. हे शरीर आपल्याला हौस मौज आणि अय्याशी करण्यासाठी मिळालेलं नाही, तर आपल्याला मागच्या जन्माच्या कर्माची फळं भोगण्यासाठी या जेलमध्ये टाकलेलं आहे आणि आपण ते भोग भोगून संपवायचे आहे. म्हणून आपल्याला प्रत्येकाला एक विनंती आहे की या शरीराचा उपयोग फक्त आणि फक्त जेल सारखा करायचा. आपण ज्या वेळेला जेलमध्ये जातो आणि अडवतो आणि सजा भोगतो त्याच पद्धतीने यामध्ये आलेलो आहे असं समजायचं आणि या जेलचे वॉर्डन कोण आहे तर स्वामी समर्थ महाराज आहेत असं समजायचं. त्यांनाच सांगायचं, जे काही माझे भोग आहेत ते तुम्ही भोगून घ्या, तुम्हाला जसे वाटते तसे भोगून घ्या, मी सर्व तुम्ही सांगाल त्या पद्धतीनं मी वागायला तयार आहे. त्या पद्धतीनं आपण वागण्याचा प्रयत्न करायचा आणि शंभर टक्के स्वामींना शरण जायचं आणि स्वामींना आज प्रकट दिनी आज एक वचन देऊन जायचं की जसे तुम्ही प्रकट झालात तसे त्या पद्धतीनं आमच्या जीवनामध्ये सुख शांती समाधान प्रकट व्हावं, लवकरात लवकर जास्तीत जास्त त्रास मला देऊन माझ्या आयुष्यातले जेवढे वाईट भोग भोगायचे आहेत तेवढे सर्व वाईट भोग लवकरात लवकर भोगून घ्यावेत, संपवून घ्यावेत. प्रत्येकाच्या आयुष्याचं गणित ठरलेलं असतं, एक लाख, दोन लाख, दीड लाख एवढे प्रॉब्लेम त्याच्या आयुष्यात येऊन तो तो भोगून संपवणार असतो. सगळे भोग भोगून आपल्याला संपवायचे असतात. मग आपण त्याचा आजचे उद्या, आजचे उद्या, आजचे उद्या करून असे भोग पुढे ढकलत राहायचं की भोगून संपवायचे, ते कधी ना कधी तर आपल्या समोर येणारच आहे. जसं आपण कर्ज घेतो आणि एक दोन लाख रुपये घेतो आणि हप्ते आजचे उद्या भरू पुढच्या महिन्यात, हे काय संपणारं गणित नाही, ते फेडावेच लागणार आपल्याला. त्याच पद्धतीने भोग सुद्धा आपले भोगूनच संपवावे लागतात. आणि त्यासाठी स्वामी महाराजांना विनंती करायची की माझ्या आयुष्यातले जेवढे भोग आहेत तेवढे तुम्ही भोगून घ्या आणि भोग भोगण्यासाठी मला मदत करा. आजपासून स्वामी महाराजांना हेच मागायचं की मी या जेलमध्ये अडकलेलो आहे, या जेलमध्ये जेवढे दिवस काही मला सजा भोगायची आहे तेवढी माझ्याकडून व्यवस्थित भोगून घ्या.
बाकी सेवा सुद्धा माझ्याकडून अधिकाधिक करून घ्या, माझे दोष सर्व निवारण करून घ्या, असं स्वामींना जेव्हा मागतो तेव्हा आपण आपले राहत नाही तर आपण स्वामींचे होतो आणि मग स्वामींचं काम सुरू होतं. आपल्या आयुष्यात जे काही करायचं ते स्वामी करतील. हा जो एक विश्वास आहे आपला, तो आपल्याला विश्वास शंभर टक्के तारतो आणि त्याच ताकदीवरती आपण जिथे जाऊ तिथे जरी काम नाही झालं तरी स्वामींची इच्छा, स्वामींची इच्छा, स्वामींची इच्छा असं म्हणतो आणि ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ऑटोमॅटिकली काम होतं. जेव्हा आपण स्वामी माझं हे काम करणार आहे अशा हेतूने आपण ठरवतो तेव्हा आपल्याच डोक्यातून निघालेल्या लहरी, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज लहरी, आपण ज्या कामासाठी जाणार आहोत त्या कामासाठी जाऊन आधी तिथे तयार होतात. म्हणजेच आधी स्वामी तिथे पोहोचतात आपले आधी, आणि तिथे गेल्यानंतर स्वामीमय वातावरण आपल्याला लगेच दिसायला येतं. आम्हाला तर खूप अनुभव आहेत. काही लोक म्हणतात की स्वामींकडे आल्यानंतर स्वामींचा चेहरा उग्र आहे आणि आम्हाला स्वामींच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर भीती वाटते, म्हणून आम्ही स्वामींच्या पायाकडेच बघतो आणि नमस्कार करतो स्वामींना बघून. तर असं नाही, स्वामींचा चेहरा उग्र असला तरी त्या स्वामी आई आहे, ते फार कृपाळू आहेत. मला तर खूप वेळा असा अनुभव आलेला आहे, कधी कधी मी झोपलेलो असताना, अर्थातच झोपेत झोप लागायच्या आधी सुद्धा आपण स्वामी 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 म्हणत असतो, पण कित्येक वेळा मला अनुभव आलेला आहे की मी स्वामींच्या मांडीवरती झोपलेलो आहे, असं मला कितीतरी वेळा अनुभव आलेला आहे. तर मला आलेला आहे, इतरांना सुद्धा खूप आलेला आहे, बऱ्याच वेळा आलेला आहे. पण आपण तेवढ्या पद्धतीनं हार्टली रिलेटेड व्हायला पाहिजे. काही झालं तर स्वामी करणार आहेत, कितीही वाईट परिस्थिती होऊ द्या, स्वामी याचं निवारण करणार आहे. हा जो दृढ आत्मविश्वास आहे तो फार मोठा आहे. त्यामुळे आज प्रकट दिनी आपण सर्व इथे जमलात, आपल्या आयुष्यात सुख, शांती आणि समाधान प्रकट हो, आपल्या मुलांचं उज्ज्वल भविष्य प्रकट व्हायची सुरुवात हो, असे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि कृपा आशीर्वादाला सुरुवात करतो. आपली ही आजच्या दिवशी समाराधनेसाठी अन्नदान काही रोख पद्धतीने काही लोकांनी आपल्याला दिलेलं आहे. या सर्वांनी आपल्याला दोनशे, पाचशे, हजार, दोन हजार अशा पद्धतीने पैसे दिलेले आहेत. आजचा खर्च यांच्याच तर्फे करण्यात आलेला आहे. प्रकट दिन सोहळा आपण मुद्दाम किती कोणी दिले ते सांगत नाही, कारण एकमेकाला गिल्टी फील होते की त्यांनी पाच हजार दिले, मला शंभरच देता आले, आणि एकमेकामध्ये चर्चा होते की यांनी शंभरच दिले, म्हणून आपण किती काय दिलं ते महत्वाचं नाही आहे. माझ्याकडे शंभर आहे तर त्यातले दहा रुपये माझे देणे हे महत्वाचं आहे. माझ्याकडे दहा हजार असतील त्यातून दहा दिलं तर त्या हिशोबानेच होणार आहे. त्यामुळे स्वामी ज्यांच्याकडून जशा पद्धतीने सेवा करून घेतात घेतात. या सर्वांनी आजच्या दिवशी अन्नदान समाराधनेमध्ये रोख रूपाने सहभाग घेतला, त्यासाठी स्वामींकडून त्यांना अनेक आशीर्वाद, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन त्यांच्या कुटुंबियांना पुढची वाटचाल सुखमय हो असे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपणास स्वामींकडून कृपा आशीर्वाद अनेक रूपाने प्राप्त होईल अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. या सर्वांनी अन्नदान वस्तुरूपात दिलेले आहे, त्यामुळे ही फार मोठी सेवा आहे, कारण डायरेक्ट स्वामींसमोर अशी सेवा पोचते. त्यामुळे या सर्वांनी प्रत्यक्ष रूपाने समाराधनेमध्ये भाग घेतलेला आहे. म्हणून स्वामींकडून या सर्वांना अनेक आशीर्वाद, त्यांच्या कुटुंबियांना पुढची वाटचाल सुख शांती आणि समाधानाचे जावो, त्यांचं आरोग्य टिकून राहो अशी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. त्याच पद्धतीनं गेले तीन दिवस इथे गुरुचरित्राचं पारायण चालू होतं. गुरुचरित्राचं पारायण अगदी कल्पवृक्षाच्या खाली आपल्याला करता आलं, ही आपली अहोभाग्य आहे. ही मोठ्या मोठ्या साधू संतांना सुद्धा असा योग येत नाही. आपण म्हणतो आम्ही एवढे दिवस स्वामी सेवा करतो, अमुक करतो, तमुक करतो, म्हणून हे जे एक वाक्य आहे ते अतिशय महत्वाचं आहे. पहिलं, एवढ्या दिवसाची सेवा गेली कुठे, तर त्यांचे दोष काढण्यामध्ये गेले. ते जे पहिला फोटो आणि त्याचं जे वाक्य आहे, सर्वात आधी तुमच्या मागची आम्हाला पीडा दूर करावी लागते, स्वामी महाराज म्हणतात. आणि आपण म्हणतो मी दहा वर्ष तुमची सेवा करतोय, स्वामींना आपण भांडतो आणि माझे प्रॉब्लेम का सॉल्व्ह होत नाही. स्वामी म्हणतायत आधी तुझ्या मागची मला पीडा संपवायची आहे, आणि ती पीडाच आपल्या मागची संपत नाही. मग ती पितृरूपाने असेल, शाप रूपाने असेल कोणाच्या तरी, मग अशा बऱ्याच अडचणी आपल्या मागे असतात आणि स्वामी महाराज ते आधी काढायचा प्रयत्न करत असतात. जोपर्यंत आपल्या मागची पीडा निघत नाही, आणि आपल्या मागे जर पीडा असेल तर आपल्याला एखादा छोटासा आजार झाला तर त्या आजाराचं निदान होत नाही, आपल्याला चांगला डॉक्टर मिळत नाही, आणि चांगला डॉक्टर मिळालाच सहा महिने आधी फीस भरून पाच हजार रुपये फीस भरून एखाद्या डॉक्टरकडे गेल्यानंतर त्याच्यासमोर बसल्यानंतर आपल्याला कोणतं औषध परफेक्ट द्यायचं त्याची त्या डॉक्टरला बुद्धी होत नाही. म्हणजे आपल्या मागची पीडा एवढे आपल्यावरती आघात करते आणि आपल्याला अगदी फिसून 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 मग आपण म्हणतो श्रीमंताचे देव आहेत, आमच्या गरीबाचा कोण वाली आहे, देव सुद्धा आम्हाला नाही. असं नाही, देव सर्वांना समप्रमाणात आशीर्वाद देत असतो, पण आपल्या मागची जी पीडा आहे ती पीडा आपल्याला सुचू देत नाही. म्हणून हे एक नंबरचं जे वाक्य आहे ते अतिशय महत्वाचं आहे, त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणून स्वामींना सुद्धा प्रार्थना केली पाहिजे की माझ्या मागची पीडा दूर करा, मी अजून अधिक अधिक सेवा करतो. सांगण्याचा भाव हा असा आहे की आपण जेव्हा कल्पवृक्षाखाली, औदुंबराच्या वृक्षाखाली दत्तगुरूचे जे पारायण केलं, ज्या वेळेला आपण पारायणाचा संकल्प केला, इडापिडा जाऊ दे, सुख शांती नांदू दे, त्याच वेळेला आपल्या मागचे सर्व इडापिडा नष्ट होते.
इथे बसलेल्यांना अनुभव आला असेल, ज्यांनी दोन चार पारायण इथे केलेले आहेत त्यांचे नारळ तडकायचे बंद झाले असतील, कोणीतरी अनुभव घेतला असेल. सुरुवातीला जेव्हा जेव्हा बसला, पाच वर्ष झालं आपण काम करतोय, तेव्हा धडाधड नारळ तडकायचे, पण इडापिडा निघून गेल्यानंतर आपण जेव्हा पारायणाला त्याच ठिकाणी बसतोय, सेम नारळ ठेवतोय, तो तडकायचा बंद होतो. म्हणजेच याचा अर्थ हे वाक्य सिद्ध होतं की आधी तुमच्या मागची मला पीडा घालावं लागते. आधी चार पाच सात जेवढे गुरुचरित्राचे पारायण केले त्या पारायणाची जी शक्ती आहे, जी एनर्जी आहे ती कुठे गेली, तर नारळ तडकून आपल्या मागची पीडा नष्ट होत गेली. आता मात्र ज्यांचा ज्यांचा नारळ तडकला नाही त्यांना आशीर्वाद स्वामीकडून मिळाला असा त्याचा अर्थ आहे. आता नाही तडकले, काही फारच कमी तडकले बऱ्याच लोकांचे, कारण ते रिपीटमध्ये चार चार पाच पाच वेळा गुरुचरित्राचं पारायण करायला बसलेले आहेत. तर त्याच्या मागचा भाव तो आहे. तर गेले तीन दिवस बऱ्याच स्वामी सेवकांनी गुरुचरित्राचे पारायण केले, त्यांना विशेष स्वामीकडून आशीर्वाद मिळणार आहेत, दत्तगुरूंकडून आशीर्वाद मिळणार आहे. अशा सर्व लोकांनी प्रत्यक्ष रूपाने कल्पवृक्षाखाली गुरुचरित्राचं पारायण केलं, त्यांना स्वामींकडून शंभर टक्के आशीर्वाद मिळालेले आहेत. दत्तगुरूकडून तर मिळालेलेच आहेत. ही मनोकामना धरून आपण ही सेवा केली होती, त्यामुळे तुम्हाला याचं फळ वैयक्तिक मिळणार आहे. याचा प्रसाद तुम्हाला उद्या संतोष भाऊ आहेत देतात, हे उद्या परवा आपल्याला ती पुडीत बांधून तिथलं प्रसाद देतील. तो प्रसाद फक्त घरच्या लोकांनीच खा, इतरांना बाहेरच्या लोकांना देऊ नका, म्हणजे त्याचं शंभर टक्के फळ आपल्याला मिळेल. बाहेरच्या लोकांना दिलं तरी हरकत नाही, पण तुम्हाला त्याचं शंभर टक्के फळ मिळावं, आशीर्वाद मिळावा, कृपा तुमच्याकडेच राहावी, त्या पाठीमागचा हा हेतू आहे. पण आजच्या दिवशी एक पाठ कोणताही संकल्प न करता स्वामी तुमच्यासाठी आम्ही एक स्वामी चरित्राचा पाठ करतोय असा संकल्प करून करायचा, म्हणजे स्वामींना तो पोचतो. आता घरच्या घरी जर करायचं असेल तर त्याचा एक आम्ही व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ पहा. घरच्या घरी आता तुम्ही आलेला आहात म्हणजे स्वामी प्रकट दिनाच्या सोहळ्याला आलेला आहात, पण एखाद्या नातेवाईक असतो त्यांनी ते केलेलं नाही, तर त्यांना सांगा की स्वामींना स्वामींच्या मूर्तीसमोर अभिषेक करा आजच्या दिवसभर कधीही, आणि कांदा भजीचा नैवेद्य दाखवा, त्याचबरोबर बासुंदीचा नैवेद्य दाखवा आणि एक विड्याचं पान स्वामींना अर्पण करा. स्वामी चरित्र सारामृत वाचा, म्हणजे आपल्याला स्वामी प्रकट दिन साजरा केल्याचं शंभर टक्के पुण्य मिळेल. आजचं जे अन्नदान महाप्रसाद आहे तो सुद्धा आपण सर्वांनी मिळून केलेला आहे. आपण या ठिकाणी बसलेलो आहोत, हे सर्व आपण सर्वजण मिळून बसलेलो आहोत आणि आपल्याकडून आपल्याला सत्सद्विवेक बुद्धी देऊन स्वामींनी हे सर्व आपल्याकडून करून घेतलेलं आहे. आपण अजिबात काहीही केलेलं नाही.
त्यामुळे अशाच पद्धतीनं स्वामी आपल्याकडून सर्वांकडून मिळून एकत्रित राहून स्वामींचं कार्य अधिकाधिक उत्तम पद्धतीने कसं होईल आणि आपण स्वामीमय राहून लोकांना सुद्धा स्वामीमय करावं आणि आपल्या सर्वांना सुख शांती समाधान मिळो असे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.